जीवनात या 10 लोकांपासून नेहमी सावध राहा. मित्रांनो, माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे. कुठेही गेलो तरी वेगवेगळ्या माणसांशिवाय आपलं जीवन चालूच शकत नाही. गावात, शहरात, कामाच्या ठिकाणी, नोकरीत सगळीकडे वेगवेगळी लोकं भेटतात. त्यातील काही लोकं आपल्याला खूप आधार देतात, आपल्याशी प्रामाणिक असतात. आपण त्यांच्यावर भावनिक दृष्टीनेही अवलंबून असतो. तर काही लोकं वरून गोड पण आतून काटेरी असतात. अशी लोकं आपल्याला गोड बोलून खाली खेचतात, आपल्या मागून आपल्या पाठीत खंजीर खूप असतात. पण आपल्या साध्या स्वभावामुळे आणि कुठल्याही लोकांवर पटकन विश्वास ठेवण्याच्या वृत्तीमुळे आपण या लोकांना ओळखू शकत नाही. अशा गोड बोल्या पण फसवणूक करणाऱ्या माणसांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. आपण कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणावर नाही हे समजणं हल्लीच्या जगात खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर लोकं तुम्हाला चण्यावर विकून खाऊन येतील आणि तुम्हाला पत्ताही लागणार नाही. चुकीच्या लोकांशी नातं जोडल्यावर आपलं नुकसान होतं. म्हणून जीवनात कोणत्या लोकांपासून दूर राहावं हे ओळखणं फार आवश्यक आहे. चला तर पाहूयात अशी 10 प्रकारची लोकं ज्यांच्यापासून आपण सावध राहिलंच पाहिजे. 1. खोटारडी लोकं. ही लोकं बोलण्यात अतिशय पटाईत असतात, खूप गोड बोलतात, पण खरेपणापासून कोसो दूर असतात. आज सांगितलेली गोष्ट उद्या बदलतात. त्यांचं बोलणं ऐकून आपल्याला भूल पडते. खोटं बोलणाऱ्याचं मन काळं असतं. अशा लोकांवर विश्वास ठेवला की आपलंच नुकसान होतं. ही लोकं स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी खोटं बोलतात. आपल्यासारख्या साध्या माणसांना त्यात ओढतात, फसवतात. त्यांच्या या खोटारड्या स्वभावामुळे नाती तुटतात आणि विश्वास ढासळतो. खोटारड्याचा चेहरा वरवर कितीही चमकला तरी तो आतून पोकळ असतो. हल्लीचं जगच असं आहे की कोणावरही सहज विश्वास ठेवूच नये. एखाद्या खोटारड्या माणसाच्या वाईट वागण्यामुळे जर तुम्हाला ठेच लागली असेल तर त्यांच्यापासून सावध राहावे. खोटं बोलणाऱ्याला थोड्या अंतरावरच ठेवावे. त्यांचं ऐका पण मनात उतरवू नका. त्याला आपली सिक्रेट सांगू नका. ऑफिसमध्ये, कामाच्या ठिकाणी, अगदी नातेवाईक देखील असे खोटे बोलणारे असतात, ज्यांच्यामुळे आपल्याला कधी ना कधी त्रास झालेलाच असतो. अशांपासून सावध राहा, कारण हे स्वतः बुडतात आणि दुसऱ्याला पण घेऊन बुडतात. त्यांच्यापासून सावध राहणं म्हणजे आपलं आयुष्य सुखरूप ठेवणं. 2. मत्सरी आणि जळकी लोकं. मत्सर म्हणजे दुसऱ्याचं सुख न पचणे. तुम्ही थोडं चांगलं केलं किंवा तुमचं चांगलं झालं की काही लोकांच्या पोटात खूप दुखायला लागतं, त्यांच्या पोटात आग लागते. दुसऱ्याचं भलं पाहून ज्याच्या मनाला ताप येतो तो माणूस सैतानासारखा असतो. अशी लोकं तुमच्या यशात अडथळा आणतात. त्यांना तुमच्या प्रगतीपेक्षा तुमचं अपयश बघायला मजा वाटते. मत्सरी लोकं तुमच्या पाठीमागे तुमची नालस्ती करतात. ते वरून मित्रासारखे वागतात पण आतून काड्या करतात.
चेहरा हसरा दाखवणारे हे कुचके लोक आतून खूप काळे असतात. ते नेहमी तुलना करतात, तो किती पुढे गेला, मी मागेच पडलो. तुमचं यश त्यांना पाहवत नाही. मग ते तुम्ही कसे चुकीच्या पद्धतीने पुढे गेला आहात, तुम्ही कसं त्यांच्या पोटावर पाय दिला आहे, अशा चुकीच्या गोष्टी रंगवून रंगवून सांगतात. ते नेहमी तुम्हाला खाली खेचतात. शेतातली वाळकी झाडं जशी पिकाला अडवतात तशी ही मत्सरी लोकं असतात. ते तुमचा आत्मविश्वास कमी करतात, म्हणून त्यांना ओळखा आणि त्यांच्यापासून लांब राहा. मत्सरी लोकांसोबत मैत्री केली तर मन शांत राहत नाही, आसपास निगेटिव्हिटी जाणवत राहते. त्यांच्यापासून अंतर ठेवलं की आपली प्रगती होते. 3. कपटी लोक. कपटी लोक म्हणजे लबाड कोल्हे. हे चेहऱ्यावर तुमच्याशी गोड गोड वागणार, खूप प्रेम असल्यासारखं दाखवणार आणि आतून तुम्हाला कसे गोत्यात आणता येईल याचा विचार करत असणार. वर छान असल्यासारखे दाखवायचे आणि मनात मात्र प्रचंड कडवटपणा. अशी लोकं अत्यंत घातक असतात. तुम्हीच विचार करून पहा, तुमच्या आयुष्यात अशी लोकं आहेत का? ही लोकं नेहमी दोन तोंडी असतात, त्यांना डबल ढोलकी असंही म्हणतात. ते समोर एक बोलतात, पाठीमागे दुसरं. ते तुमची गरजेपुरती आठवण काढतात. तुमचं काम संपलं की ओळखही विसरतात. कपटी लोकं मैत्रीमध्ये विष मिसळतात. त्यांच्यामुळे आपल्याला कायम असुरक्षित, निगेटिव्ह वाटतं. ते स्वतःचं काम साधण्यासाठी आपल्याला वापरून घेतात. जेव्हा आपल्याला त्यांच्या कपटाची जाणीव होते तेव्हा आपलं मन प्रचंड दुखावतं. अशा लोकांपासून सावध राहणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर आयुष्यभर फसवणूक सहन करावी लागते. कपटी लोकांशी जास्त बोलायचंच नाही, त्यांच्यापासून अंतर ठेवून राहायचं हाच खरा उपाय आहे. 4. लोभी आणि हावरट लोक. अतिहाव माणसाला आंधळं करते. ही लोकं फक्त स्वार्थाच्या मागे, पैशाच्या मागे धावतात. त्यांचं नातं, त्यांचं प्रेम, त्यांचं बोलणं सगळं स्वार्थी असतं. ते तुमच्याशी फक्त फायद्यासाठी नातं ठेवतात. तुमच्याकडे पैसे असतील तर ते तुमचे मित्र, नसतील तर तुम कौन हम कौन. लोभी माणूस पैशासाठी माणुसकी विसरतो. त्याला विवेकबुद्धी नसते. शेतातली कीड जशी पिकाचं नुकसान करते तशीच ही लोभी माणसं नात्यांचं नुकसान करतात. ते तुम्हाला वापरून घेतात. त्यांना दुसऱ्यांचं दुःख कळत नाही. ते फक्त स्वतःचा विचार करतात. अशा लोकांपासून दूर राहिलं की आपलं मन शांत राहतं, नाहीतर यांचा लोभ आपल्याला पण बुडवल्याशिवाय राहत नाही. 5. आळशी लोक. आळस हा माणसाचा शत्रू आहे हे तर आपण अगदी शाळेत असल्यापासून ऐकतच आलो आहोत. आळस माणसाला संपवतो आणि तशीच आळशी माणसं देखील ज्यांच्या सहवासात राहतात त्यांनाही पुढे जाऊ देत नाही. ही लोकं कोणत्याही कामाला हात लावत नाहीत. फक्त बडी बडी बाते एवढंच यांना येतं. आजची कामं उद्यावर ढकलणे हा तर यांचा गुण बऱ्याच जणांनी अनुभवला असेल.
मला एक सांगा मित्रांनो, कामाचं ओझं डोक्यावर ठेवून गाढव झोपलं तर चालेल का? अशा आळशी माणसांमुळे आपल्यासारख्या माणसांची कामं अडकतात. तुमच्या कामाच्या ठिकाणी असा आळशी माणूस असेल तर आपली कामं नेहमीच वेळेच्या मागे सुरू असतात. कोणाच्या ग्रुपमध्ये असा माणूस असेल तर इतर ग्रुपपेक्षा हा आळशी माणसं असलेला ग्रुप अव्यवस्थित आणि नेहमी सर्वांच्या मागे राहतो. ही लोकं तुमचं मनोधैर्य कमी करतात. त्यांना मेहनतीचं महत्त्व कळतच नाही. हे फक्त कमी कष्टात सुखात कसं जगायचं हे बघतात. आळशी माणूस कुणालाही मदत करू शकत नाही. त्याच्यासोबत राहिलं तर आपणही आळशी होऊ लागतो. शेतात नांगर मारलाच नाही तर पीक कसं उगवणार? तसंच आळशी माणसाबरोबर राहून यश मिळत नाही. म्हणून तुम्हाला प्रगतीपथावर जाऊ न देणाऱ्या या आळशी लोकांपासून सावध राहा. 6. चुगली करणारी लोकं. बापरे, हा माणसांचा प्रकार म्हणजे अति धोकादायक सापाची जात. ही लोकं अतिशय गोडबोली असतात. गोड गोड बोलून आपल्याकडून समोरच्या एखाद्या माणसाविषयी आपल्याला काय वाटतं हे काढून घेतात आणि नंतर त्याच माणसाला आपण काय बोललो हे मीठ मसाला लावून चुकीच्या पद्धतीने सांगतात. आपल्याला जास्तीत जास्त मनस्ताप कसा होईल याची पूर्ण काळजी ही लोकं घेतात. ही लोकं म्हणजे कावळा उडाला की बैल मेला असं सांगणारे. अतिशय घातकी असा हा माणसांचा प्रकार मित्रांमध्ये, नातलगांमध्येही आढळून येतो. मैत्रीत विष कालवणे, नाती मोडणे, वाद निर्माण करणे ही यांची कामं असतात. यांच्या बोलण्यामुळे घरात भांडणं होतात. यांच्यामुळे आपल्याला समोरच्या कोणत्याही व्यक्तीवर विश्वास ठेवणं अवघड वाटू लागतं. ते जेथे जातात तिथे कलह निर्माण करतात. शेतातली अमरवेल जशी दुसऱ्या झाडाला गुदमरवते तशीच ही माणसं नाती गुदमरवतात. ते मित्राला मित्राविरुद्ध उभं करण्याची ताकद ठेवतात. अशा चुगली करणाऱ्यांपासून दूर राहणं खूप गरजेचं आहे. त्यांचं ऐकू नका, त्यांच्याशी जास्त बोलूच नका, नाहीतर तुम्हालाच दोषी ठरवलं जाईल. त्यांच्यापासून सावध राहा म्हणजे सुखी राहाल. 7. अतिरागीट लोक. राग म्हणजे आग आहे. या रागीट स्वभावाने माणूस स्वतःलाही जाळतो आणि दुसऱ्यालाही. ही लोकं प्रत्येक गोष्टीवर चिडतात. यांच्या बोलण्यामुळे घरात, समाजात, मित्रमंडळींमध्येही तणाव वाढतो. ते लहान सहान कारणावरून मोठी भांडणं करतात. अशा लोकांच्या सहवासात आपलं मन कायम घाबरलेलं राहतं. आता पुढच्या क्षणी ही लोकं काय करतील त्याचा भरोसा नसतो. यांच्या या रागामुळे नकळतपणे काहीही दोष नसताना आजूबाजूची इतर लोकंही भरडली जातात. त्यामुळे ही लोकं आजूबाजूला असताना आपल्याला नेहमी जपून बोलावं लागतं. यांच्या तोंडून गोड शब्द बाहेर पडणे म्हणजे अवकाळी पाऊसच. काही लोक तर यांना इतके घाबरतात की त्यांचा आवाज ऐकला की ते दूर पळतात. यांच्या रागामुळे घरात वादाची ठिणगी पडते. रागीट माणूस चांगला मित्र होऊच शकत नाही. त्यांच्यापासून अंतर ठेवलं तर मन शांत राहतं. म्हणून रागीट लोकांपासून सावध राहा.
8. दिखाऊपणा करणारी लोकं. ही लोकं स्वप्नांच्या दुनियेत राहतात की काय असंच मला बऱ्याच वेळेला वाटतं. यांची उडी नेहमीच वास्तवापेक्षा जरा जास्तच असते. ते नेहमी आपलं कौतुक करून घेतात, पण ते कौतुक मिळवण्यासाठी नको त्या थापाही मारतात. रिकामं भांडं जास्त वाजतं म्हणतात ना, अगदी तसंच. अशा लोकांकडे जास्त काही नसतं, पण ते स्वतःला राजे समजतात. आणि दुसरी वाईट वृत्ती म्हणजे ते दुसऱ्यांना कमी दाखवतात आणि स्वतःचं नसलेलं मोठेपण सांगतात. हे प्रत्येक गोष्टीमध्ये आपलीच बढाई मारतात. दिखाऊपणामुळे यांच्याशी असलेलं आपलं नातं पोकळ होतं. लोकांना फसवण्यासाठी दाखवलेली ही चमक काही कामाची नसते. आतून रिकामे पण तोंडाने मोठे असलेल्या या लोकांपासून सावध राहा मित्रांनो. दिखावेगिरी करून ही लोकं तुम्हाला फसवू शकतात, लुबाडूही शकतात. त्यांच्यासोबत राहून राहून आपणही खोट्याच्या मागे धावू शकतो. म्हणून यांना वेळीच ओळखायला शिका. त्यांना नीट ओळखलं की त्यांचा खरा चेहरा दिसतो. अशा लोकांपासून सावध राहणं गरजेचं आहे. 9. नकारात्मक विचार करणारी अत्यंत निगेटिव्ह लोकं. निगेटिव्ह लोकं आपल्या आजूबाजूला असली की आपली कामं कधीच चांगल्या प्रकारे होत नाही. ही लोकं आल्यावर वातावरण निगेटिव्ह एनर्जीने भरून जातं. तुम्ही काही चांगलं काम केलं तरी हे म्हणणार, यातून काय होणार, तुला पुढे जमणार आहे का, वगैरे वगैरे. ते तुमचं मनोबल तोडतात. तुमच्या मनातला आशेचा किरण विझवून तुमच्या मनात अंधार निर्माण करायचं काम हे करतात. आणि हाच मनातला अंधार तुमच्या आयुष्याचा दिवा विझवतो. ही नकारात्मक माणसं नेहमी निराशा पसरवतात. त्यांच्यासोबत राहिलं तर आपल्याही मनात भीती, शंका अशा भावना दाटून येऊ लागतात. ते नेहमी अपयशाची उदाहरणं देतात. ते तुम्हाला प्रयत्न करण्याआधीच हार मानायला लावतात. तुम्ही गुळाचं पाणी प्यायलात ना तरी हे म्हणतील की ते कडवट असेल पहा. अशा लोकांपासून दूर राहिलं तरच तुम्ही सुखाने जगू शकाल. यांच्या नकारात्मकतेमुळे वातावरण खराब होतं, प्रगती थांबते. म्हणून यांच्यापासून सावध राहा. 10. स्वार्थी लोक. ही लोकं फक्त स्वतःसाठी जगतात. इतरांचं सुखदुःख त्यांना महत्त्वाचंच नसतं. ते फक्त त्यांना फायदा झाला तरच जवळ येतात. स्वार्थी माणूस कधीच खरी मैत्री करत नाही. ते तुमच्याकडून काम काढून घेतलं की तुम्हाला अलगद बाजूला करतात. स्वार्थी लोकांमुळे कोणतीही नाती ही फक्त व्यवहारासारखी होतात. स्वार्थी माणसाचा हसरा चेहरा आपल्याला बऱ्याच वेळा फसवू शकतो. त्यांची खरी ओळख वेळ आली की उघड होते. म्हणून अशा लोकांपासून अंतर ठेवणं उत्तम, नाहीतर आयुष्यभर फसवणूक सहन करावी लागते. मित्रांनो, आयुष्याच्या या भवसागरामध्ये पोहत असताना काही लोक मोत्यासारखे भेटतात तर काही लोक काट्यासारखे. आपण कोणाशी नातं जोडत आहोत यावर आपण सुखी राहतो की दुखी हे ठरतं.
खोटारडी, मत्सरी, कपटी, लोभी आणि आळशी अशी लोकं आपल्या आयुष्याला खोल दरीत ढकलतात. त्यांच्यामुळे आपली प्रगती थांबते, आपलं मन अस्वस्थ होतं. वाईट संगत माणसाला वाईट करते तर चांगली संगत माणसाला देव करते. म्हणून अशा कपटी लोकांपासून दूर राहणं हेच खरं शहाणपणाचं लक्षण आहे. आपण नेहमी चांगल्या, प्रामाणिक, प्रगतिशील लोकांच्या सहवासात राहावं, तेव्हाच जीवन आनंदी आणि शांत होईल. मित्रांनो, आयुष्य सुखात घालवायचं असेल तर अशा लोकांना वेळीच ओळखा आणि यांच्यापासून सावध राहा. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.